माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ क्रमांक 3 यांचे स्पेशल पथकातील कर्मचारी कुणाल कोरचे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या अनुसार माननीय DCP यांचे स्पेशल स्क्वॉड आणि पोलीस स्टेशन तहसील चे DB पथक आणि त्यांना त्यांच्यासोबत प्रोबेशनर PSI Rohan Rane यांनी एक संयुक्त कारवाई केली होती, ज्यामध्ये देशी बनावटीचे एक पिस्तूल ज्याची किंमत अंदाजे 80,000, एक जास्तीचे मॅगझिन ज्याची अंदाजे किंमत 5,000, 8 जिवंत काडतूस, एक मोपेड गाडी असे कारवाई करून जप्त करण्याची कारवाई पोलीस स्टेशन तहसील अंतर्गत केल्या गेलेली आहे. सदर बाबतीमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपींना अटक करण्यात आलेला आहे. या प्रकरणी अधिक आरोपी आहेत काय, ती पिस्तूल आरोपितांनी कुठून आणली होती याबद्दलचा तपास प्रक्रिया अजून चालू आहे. अटक आरोपितांना आज माननीय न्यायालयापुढे हजर करून पुढील कायदेशीर कारवाई आम्ही करीत आहोत. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल, माननीय जॉईंट CP Reddy sir, माननीय ॲडिशनल CP Dabhade sir, माननीय DCP Rahul Madane sir, माननीय ACP Anita More madam यांच्या मार्गदर्शनात करण्यात आलेली असून संपूर्ण कारवाईमध्ये 1,41,000चा मुद्देमाल आतापर्यंत जप्त करण्यात आलेला आहे. आणि कारवाईमध्ये प्रोबेशनर PSI Rohan Rane, special स्क्वॉडचे कर्मचारी कुणाल कोरचे, पोलीस हवालदार कडू यांच्यासह पोलीस स्टेशन तहसीलचे पोलीस हवालदार संजय साहू, पोलीस हवालदार संदीप गवळी, पोलीस शिपाई फिरोज, पोलीस शिपाई सुनील यांचा, पोलीस शिपाई वैभव यांचा समावेश होता आणि ह्या सर्वांनी टीमनी अतिशय उत्कृष्ट अशी कारवाई केलेली आहे.